नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल म्हणजे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, हे शिक्षण विभागाने काढलेलं अतिशय महत्त्वाचं पत्र आहे. या पत्राचा नेमका काय परिणाम आपल्या सर्वांवरती होऊ शकतो याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच ही जी मागणी मागणीकर्त्यांनी केलेली आहे की युडायस पोर्टलवरती शिक्षकांचा किंवा जे अतिरिक्त शिक्षक आहेत, कंत्राटी शिक्षक आहेत, त्यांची माहिती न भरण्यासंदर्भामध्ये त्यांनी जे निवेदन सादर केलेलं आहे किंवा ते पूर्णपणे बंद करण्यात यावं या संदर्भामध्ये तात्काळ कारवाई करण्याचं जी काही मागणी केलेली आहे त्यामध्ये किती तथ्य आहे, ते कितपत शक्य आहे आणि ही मागणी पूर्ण करता येऊ शकते का, या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती, अतिशय विश्लेषण करणारी माहिती बघणार आहोत. बघा, हे जे पत्र आहे ते शिक्षण विभागाने जवळपास काढलेलं होतं आणि माननीय शिक्षण संचालक महोदय यांना लिहिण्यात आलेलं होतं आणि यामध्ये दोन्ही जे शिक्षण संचालक आहेत म्हणजे प्राथमिक आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांनाही लिहिण्यात आलेलं होतं. यामध्ये काय मागणी करण्यात आलेली होती की ज्या समूह शाळा आहेत, म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती असेल की सध्या राज्य शासनाचा असा निर्णय त्यांनी केलेला आहे की ज्या शाळांमध्ये कमी विद्यार्थी आहेत त्या शाळेमधील विद्यार्थी जवळच्या एखाद्या मोठ्या शाळेमध्ये नेऊन ठेवायचे आणि या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी प्रोत्साहन भत्ता द्यायचा, मग त्या काहीतरी थोड्या प्रमाणामध्ये पैसे त्यांना द्यायचे, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी एका छताखाली शिकतील आणि त्या ठिकाणी सगळे विषयांचे शिक्षकही उपलब्ध करून द्यायचे. या हेतूने समूह शाळा काढली जाणार आहे. ही समूह शाळा तात्काळ रद्द करण्यात यावी, म्हणजे हा जो जी आर होता तो रद्द करून त्या ठिकाणी युडायस प्रणालीमध्ये फक्त आणि फक्त कायम शिक्षकच दर्शवण्यात यावे आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील शिक्षक संवर्ग पूर्णपणे बंद करण्यात यावा या संदर्भामध्ये त्यांनी मागणी केलेली होती. आता मुळामध्ये मी तुम्हाला सर्वात आधी दाखवतो की युडायस पोर्टलचं काय काम असते. तर युडायस पोर्टलवरती म्हणजे आपल्या देशामधील ज्या सगळ्या शाळा आहेत, सगळ्या ए टू झेड शाळा आहेत, त्यांनी नोंदणी करणं हे बंधनकारक असतं. आणि या पोर्टलवरती कशाची माहिती असते तर शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांची माहिती वास्तविक वेळेमध्ये उपलब्ध होते, ज्यामुळं धोरणात्मक निर्णय, संसाधन वाटप आणि शैक्षणिक सुधारणा प्रभावी होण्यासाठी याची मदत होत असते. यासोबतच युडायस प्लस शाळांचा जो डेटा असतो तो ऑनलाईन गोळा करून शिक्षण नियोजन, पारदर्शकता आणि सुलभता यावी यासाठी या डेटाचा वापर हा केला जातो. आता युडायस प्लस पोर्टलवरती नेमकी कोणती माहिती भरल्या जाते हे आपण बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लिहिलेलं आहे रेग्युलर टीचिंग स्टाफ म्हणजे नियमित शिक्षक किती आहेत. दुसरं काय आहे तर नॉन रेग्युलर टीचिंग स्टाफ, याच्यामध्ये कंत्राटी पद्धतीवर काही शिक्षक असतील, पार्ट टाईम शिक्षक असतील, गेस्ट टीचर असतील, पॅरा टीचर असतील, या संदर्भामध्ये माहिती भरायची असते. आणि मग ए आणि बी म्हणजे रेग्युलर नियमित शिक्षक किती आहेत आणि कंत्राटी पद्धतीवरती किंवा नॉन रेग्युलर अनियमित शिक्षक किती आहेत, या दोघांची बेरीज केल्याच्या नंतर इथं टोटल स्टाफ हा लिहायचा असतो. आता ही जी मागणी करते आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, की त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये जो काही शिक्षक संवर्ग किंवा इतर जे शिक्षक आहेत, मग ते कंत्राटी पद्धतीवर असतील, नियमित शिक्षकांव्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे शिक्षक असतील तर त्यांची माहिती दाखवूच नका असं म्हणणं आहे. तर ही मागणी त्यांची कधीही पूर्ण होणार नाही. त्यामागचं कारण असं आहे की शासनाला धोरण ठरवायचं आहे की राज्य राज्यामध्ये किती कंत्राटी शिक्षक आहेत, किती अनियमित शिक्षक आहेत, किती पार्ट टाईम शिक्षक आहेत, किती गेस्ट टीचर आहेत, ह्या सर्वांची जर माहिती राज्य शासनाला किंवा केंद्र शासनाला नसली तर केंद्र शासन अथवा राज्य शासन आपण धो आपलं धोरण कसं ठरवू शकणार आहे? त्यांना जर हे माहीतच नसलं की कंत्राटी पद्धतीवर किती शिक्षक आहेत तर त्यांना हे माहिती कसं होईल की किती शिक्षक त्यांना घ्यायचे आहेत. ही गोष्ट तर शंभर टक्के खरी आहे की संच मान्यतेनुसार त्यांना पूर्ण पदभरती पूर्ण वेळासाठी करावी लागते. त्यासाठी फक्त आणि फक्त नियमित शिक्षकांची जरी माहिती असली तरीसुद्धा ठीक आहे, परंतु एखाद्या शाळेमध्ये नियमित शिक्षक केवळ एक असेल आणि कंत्राटी पद्धतीवरती जर समजा चार शिक्षक असतील तर ती कोणती शाळा आहे ज्या ठिकाणी चार कंत्राटी पद्धतीनं शिक्षक आहेत ही माहिती राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला असणं बंधनकारक असतं, माहिती पाहिजे ते, आणि त्यासाठी युडायसचा डेटा हा मागविला जातो. परंतु मागणीकर्त्यांना कदाचित ह्या गोष्टीचा विचार किंवा अभ्यास नसेल असं त्यांच्या मागणीवरनं एकंदरीत दिसते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थ्यांची नोंदणी ही या पोर्टलवरती होतच नसते. लक्षात घ्या तुम्ही, या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थ्यांची नोंदणी या पोर्टलवरती होतच नाही. का होत नाही? कारण की ते प्रशिक्षणार्थी म्हणून कौशल्य विभागाच्या मार्फत आलेले आहेत. तर या ठिकाणी कोणत्या पद्धतीचे शिक्षकांची माहिती भरावी लागते? कंत्राटी पद्धतीवरती किंवा काही वेळेसाठी म्हणजे तासिका तत्वावरती येणारे शिक्षक असतात. गेस्ट टीचर आपण ज्यांना बोलवत असतो एखाद्या विशेष कार्यक्रमासाठी म्हणजे किंवा एखादा विशेष पिरियड घेण्यासाठी किंवा पॅरा टीचर, अशा पद्धतीने त्यांच्याच संदर्भातली माहिती द्यायची असते. जे विद्यार्थी प्रशिक्षणार्थी म्हणून घेतलेले आहेत किंवा ट्रेनी म्हणून घेतलेले आहेत किंवा इंटर्न म्हणून घेतलेले आहेत, ह्या विद्यार्थ्यांची माहिती या पोर्टलवरती भरता येते का? नाही. आणि कोणताही मुख्याध्यापक असेल तर ती माहिती या पोर्टलवरती तो भरेल का? अजिबात नाही, अजिबात भरल्या जात नाही. परंतु या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भामध्ये इतका मोठा अपप्रचार काही लोकांनी करून ठेवलेला आहे की अरे बघा युडायस प्लस पोर्टलवरती तर या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थ्यांची माहितीसुद्धा भरल्या जात आहे. महाराष्ट्रामधली एक सुद्धा शाळा नसेल की ज्या ठिकाणी या शिक्षकांची माहिती पोर्टलवरती भरल्या गेलेली असेल आणि जर एखाद्या मुख्याध्यापक महोदयाने चुकीने ती माहिती भरल्या गेली असेल तर ते फक्त आणि फक्त त्यांची चुकी आहे. त्यांच्या चुकीमुळे तुम्ही संपूर्ण शिक्षक प्रवर्ग त्या ठिकाणी बंद करावा अशा पद्धतीची मागणी ब केलेली आहे. आता मुळामध्ये युवा प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थी हे शिक्षक म्हणून घेतलेलेच नाही आहेत. जर त्यांना शिक्षक म्हणून नियुक्ती दिली असेल तर ती स्थानिक प्रशासनाची चुकी आहे. त्यांना ही योजना कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करायची याच्याबद्दल शंभर टक्के खात्री नाही, माहितीसुद्धा नाही किंवा त्यांच्या स त्यांच्यापर्यंत तशा संदर्भामध्ये अप टू डेट माहिती पोहोचलीच नाही की ह्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षणार्थी म्हणूनच नियुक्ती द्यायची आहे. शिक्षक सहाय्यक कोण्या ठिकाणी शिक्षक सहाय्यक म्हणून दिली, कोण्या ठिकाणी परिचारक म्हणून दिली, कोण्या ठिकाणी महसूल सहाय्यक म्हणून दिली. अरे हे अशा पद्धतीने नियुक्ती द्यायची नसते, तर त्यांना फक्त आणि फक्त प्रशिक्षणार्थी म्हणूनच नियुक्ती द्यायची असते. इतकी साधी सरळ सोपी एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर त्या ठिकाणी दिलेली असताना सुद्धा काही जणांनी त्याच्यामध्ये घोडचुका करून ठेवलेल्या आहेत आणि याचा भुर्दंड आता प्रशिक्षणार्थी बांधवांना भोगावा लागत आहे. का? कारण की त्यांच्या या योजनेसंदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपप्रचार त्या ठिकाणी होतो आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता आपल्याला काय करावं लागेल, तर या ठिकाणी नॉन टीचिंग स्टाफची संख्या वेगळी असते. टीचिंग स्टाफ जे कंत्राटी पद्धतीवर किंवा वेगळ्या आस्थापनेमध्ये वेगळ्या प्रकारे घेतलेले असतात त्यांची माहिती भरावी लागते, परंतु ती शिक्षकांची माहिती असते. कोणत्याही परिस्थितीमध्ये तो शिक्षक असला पाहिजे. परंतु ज्यांना शाळा सहाय्यक वगैरे म्हणून जर घेतले असतील आणि त्यांची जर माहिती युडायस प्लस पोर्टलवरती जर एकाने एखाद्या माननीय मुख्याध्यापक महोदयांनी चुकीने भरली गेली असेल तर ही ती त्यांची चूक आहे. याच्यामुळं सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांना नुकसान होईल अशा पद्धतीचं कोणीही काहीही करू नये, ही एक साधी माफक अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. सोबतच आमचा हा व्हिडिओ कसा वाटला याच्याबद्दल काहीच लिहू नका, व्हिडिओला लाईक करू नका, चॅनलला शेअर करू नका आणि हो, घंटीचं बटन तर अजिबात दाबू नका, कारण की त्याची आपल्याला गरज नाही. फक्त माहिती ही खरी असली पाहिजे, ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. खूप खूप धन्यवाद.